नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 23,293 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 603 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 2000 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1351 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 529 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1430 रुपये, सर्वसाधारण दर 1170 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 1164 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1270 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे. आवक आहे 8000 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1471 रुपये, सर्वसाधारण दर 1305 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 2000 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये.